हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री अँड MahaExamss YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 11 ऑक्टोबर व 12 ऑक्टोबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर प्रथम आपण 11 ऑक्टोबर 2025च्या काही पाहूया. शिक्षण मंत्रालय आणि आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने तंबाखूमुक्त युवा अभियान 3.0 सुरू करण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे आठवे अधिवेशन 27 ते 30 ऑक्टोबर 2025 दरम्यान नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे होणार आहे. पुढे पाहूया. ओडिसा सरकारने पुरी येथे जगन्नाथ मंदिराच्या दुर्मिळ नोंदी जतन करण्यासाठी ज्ञान यज्ञ मंडप या नावाने डिजिटल लायब्ररी उभारण्याची घोषणा केलेली आहे. पुढे पाहूया. फिजी देशाने ऑक्टोबर 2025मध्ये आपले पहिले राष्ट्रीय बाल संरक्षण धोरण सुरू केले. जागतिक मानसिक आरोग्य दिन दरवर्षी 10 ऑक्टोबरला साजरा केला जातो. जागतिक मानसिक आरोग्य दिन 2025ची थीम आहे सेवांमध्ये प्रवेश आपत्ती व आपत्कालीन परिस्थितीत मानसिक आरोग्य ही आहे. तर 2024ची थीम होती कामाच्या ठिकाणी मानसिक आरोग्याला प्राधान्य देण्याची वेळ आलेली आहे, अशी थीम होती. पुढे पाहूया. इंदिरा 2025 लष्करी सरावाचे आयोजन राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंजमध्ये ऑक्टोबर 2025मध्ये करण्यात आले आहे. पुढे पाहूया. जागतिक टपाल दिन 9 ऑक्टोबर 2025. तर 9 ऑक्टोबर 2069पासून साजरा केला जातो. हा दिवस युनिव्हर्सल पोस्टल युनियन या संस्थेच्या 1874मध्ये संस्थेने सुरू केले होते. बर्न स्वित्झर्लंड येथे झालेल्या स्थापनेच्या वर्धापन दिनानिमित्त साजरा केला जातो. भारतीय टपाल विभाग हे जगातील सर्वात मोठे टपाल नेटवर्क आहे. भारतातील पहिली टपाल कार्यालय 1764मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीद्वारे बॉम्बे येथे स्थापन करण्यात आले. जगातील पहिली अधिकृत एअरमेल सेवा 1999मध्ये अलाहाबाद ते नैनी दरम्यान सुरू झाली. पिनकोड प्रणाली 15 ऑक्टोबर 1972 रोजी भारतात सुरू झाली, ज्यामुळे प्रत्येक टपाल कार्यालयाची ओळख मिळते. जगातील सर्वात उंच टपाल कार्यालय हिमाचल प्रदेशातील सिक्कीम येथे आहे. भारतीय टपाल विभागाचे ब्रीदवाक्य डाकसेवा जनसेवा हे आहे. पुढे पाहूया. 12 ऑक्टोबर 2025. तर Central Council for Research in Ayurveda Sciences Ayush मंत्रालयाने स्पार्क 4.0 2025-26 या विद्यार्थी दशा कार्यक्रमाची चौथी आवृत्ती सुरू केली आहे.
पुढे पाहूया. Manipur Global Buyers and Sellers Summit 2025ला इम्फाळ येथील सिटी कन्व्हेन्शन सेंटर येथे सुरू झाली. इंटरनॅशनल पर्पल फेस्टिवल 2025च्या तिसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन गोवा येथे करण्यात आले. IUCN जागतिक संवर्धन काँग्रेस 2025 अबुधाबी, संयुक्त अरब अमिराती येथे आयोजित करण्यात आली होती. द्राव्य पोर्टल ही केंद्रीय आयुर्वेद विज्ञान संशोधन परिषदेची एक योजना आहे. पुढे पाहूया. ऑक्टोबर 2025मध्ये गुजरात सरकारने 2025 हे शहर विकास वर्ष म्हणून जाहीर केले आहे. पुढे पाहूया. पेनसिल्व्हेनिया व कनेक्टिकटनंतर दिवाळीला राज्य सुट्टी जाहीर करणारे तिसरे अमेरिकन राज्य म्हणजे कॅलिफोर्निया होय. ऑक्टोबर 2025मध्ये स्वदेश मेळ्याचे आयोजन उत्तर प्रदेश राज्य सरकारने केले. इंद्र युद्ध सराव 2000 भारत व रशिया लष्करी सराव आहे. बिकानेर, राजस्थान येथे 6 ते 15 ऑक्टोबर 2025 दरम्यान होणार आहे, सुरू झालेले आहे. सुरुवात 2003मध्ये आणि शेवटचा सराव 2021मध्ये झाला होता. उद्देश आहे दहशतवाद विरोधी कारवाया करणे तसेच भारतीय व रशियन सैन्यांमध्ये समन्वय मजबूत करणे. पुढे पाहूया. भारताचे तिसरे आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल 2025, स्थळ पणजी, गोवा येथे, आवृत्ती तिसरी आणि अपंग व्यक्तींसाठी आहे. सेबॅस्टियन लेकार्नू यांची पुन्हा फ्रान्सचे पंतप्रधान म्हणून नियुक्ती. 6 ऑक्टोबर 2025 रोजी राजीनामा दिला होता. 10 ऑक्टोबर 2025 रोजी पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे पाहूया. मुंबई वन ॲप्लिकेशन तर लॉन्च 8 ऑक्टोबर 2025 रोजी झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उद्देश आहे मुंबई महानगर प्रदेशातील 11 सार्वजनिक परिवहन सेवा एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर एकत्रित करणे. तसेच भारताचे पहिले एकात्मिक मोबिलिटी ॲप्लिकेशन, एकाच ॲपवर प्रवास योजना, तिकीट बुकिंग व डिजिटल देयके करणे शक्य. हिंदी, मराठी, इंग्रजी अशा तीन भाषांमध्ये उपलब्ध आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.